माझ्या पतीचे निधन झाल्यामुळे आणि माझ्या पाठीमागे कोणीही नसल्यामुळे माझ्यावरती शेतीचा भार आला. माझ्या शेतीमध्ये एका मजुराची गरज होती, म्हणून मी एक तरुण शेतीवरती मजूर ठेवला. तो खूप प्रामाणिक होता, खूप कष्ट करायचा. तो दिसायला सुंदर आणि कष्ट करत असल्यामुळे त्याचे शरीर पिळदार झाले होते. तो मला आवडू लागला होता. एके दिवशी खूप मोठा पाऊस आला आणि मी शेतावरच काम करत होते, म्हणून मी त्याच्या झोपडीत गेले. संध्याकाळ झाली तरी पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता, म्हणून त्या कामगाराच्या झोपडीतच झोपायचं ठरवलं. नमस्कार मित्रांनो, मी संगीता. माझं वय 34 वर्ष आहे. मी एका खेडेगावात राहते. मागच्या 6 वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात दुःखाचा डोंगर कोसळला. माझे पती एका अपघातामध्ये कायमस्वरूपी मला सोडून गेले. त्यांच्या त्या अपघातात दुर्दैवी निधन झालं. मी विधवा झाले. मला मूल नाही, त्यामुळे माझ्या पाठीमागे कोणीही नाही. मी अजूनही माझ्या सासरीच राहते. माझ्या सासूसासऱ्यांचं तर माझे पती लहान असतानाच निधन झालं होतं, त्यामुळेच मी एकटीच त्यांच्या घरी राहते. आमच्याकडे थोडेफार शेती आहे. मी शेती करून माझं घर चालवते. माझ्या आयुष्यात 2 वर्षांपूर्वी एक असा प्रसंग घडला, ज्यामुळे माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. माझी शेती भरपूर असल्यामुळे तेवढी शेती एकटीनं करणं मला शक्य नव्हतं. आणि ती शेती कोणाला वाट्याने करायला देऊन चालण्याचा प्रयत्न केला, पण तरी लोक ती व्यवस्थित करत नव्हते. शेवटी मी ठरवलं की आपल्या शेतासाठी एखादा शेतमजूर ठेवावा. मग मी आमच्या काही पाहुण्यांना आणि गावातील काही ओळखीच्या लोकांना सांगितलं की शेतावर कामासाठी कोणी मजूर मिळत असेल तर सांगा, आणि जर नवराबायको मिळाले तर अधिकच चांगलं. काही दिवसांनी एक व्यक्ती माझ्या घरी आला. मी त्यावेळी घरात भांडी घासत होते. अचानक दरवाजाशी कोणीतरी कोणी आहे का असं विचारलं. मी लगेच उठून दरवाजाकडे गेले आणि पाहिलं तर एक 35 ते 36 वर्षाचा तरुण दरवाज्यात उभा होता. तो तरुण दिसायला ढेकणा होता. त्याचं अंग मजबूत, पिळदार होतं, जणू काही तो तालीम व्यायाम करत असेल अशा प्रकारची त्याची शरीरयष्टी होती. उंची भरपूर होती आणि त्याच्या पायात जुन्या प्रकारच्या जड चपला होत्या. मी विचारलं, कोण हवा आहे? त्यावर तो म्हणाला, मला याच गावातील तात्यासाहेबांनी तुमच्याकडे शेतमजूर हवा आहे म्हणून पाठवला आहे. तेव्हा मला आठवलं की खरंच मी तात्यासाहेबांना सांगितलं होतं की कोणी शेतमजूर असेल तर बघा.
मी त्याला घरात येऊन बसायला सांगितलं. मी चहा बनवून आणला आणि त्याला दिला. त्याच्याशी बोलताना मी विचारलं, तुमचं नाव काय? त्यावर त्याने सांगितलं, माझं नाव अनंत आहे. त्याचं गाव आमच्यापासून सुमारे 70 ते 80 किलोमीटर दूर होतं. त्याच्या मागे कोणीच नव्हतं. तो असा फिरत शेत मजूर करून आपलं पोट भरत असे. आईवडील नसल्यामुळे त्याचं कोणतंही स्थायिक घर नव्हतं. मग मी त्याच्याशी मजुरीची काही रक्कम ठरवून घेतली. तो सर्व शेतकामे करायला तयार होता. माझ्याकडे शेती भरपूर होती, म्हणून मी ठरवलं की 2 बैल आणि एक बैलगाडी घ्यायची. काही दिवसांनी अनंत त्याची काही साहित्य घेऊन परत आला. मी त्याच्यासाठी शेतातच एक झोपडी बांधायला सांगितले. मग त्याने झोपडी बांधली आणि तो तिथेच राहायला लागला. काही वेळातच आम्ही 2 बैल, एक बैलगाडी आणि शेतीसाठी लागणारी काही अवजारे विकत घेतली. विहिरीवर मोटर होती, त्यामुळे पाण्याचा फारसा त्रास नव्हता. विहिरीला भरपूर पाणी होतं. त्यावेळी उन्हाळ्याचे दिवस होते, शेती नांगरणी बाकी होतं. मग मी त्याला म्हटलं, तू सकाळी बैलगाडी घेऊन ये आणि मला शेतात घेऊन चल, मीही तुला मदत करेन. त्याप्रमाणे तो रोज सकाळी 8 वाजता माझ्या घरी यायचा आणि मला बैलगाडीने शेतावर घेऊन जायचा. तो दिसायला खूप देखणा होता. मी त्याच्या पाठमोया शरीराकडे सारखं पाहत राहायची. जेव्हा तो बैल आणि नांगर चालवत असे, तेव्हा त्याचा खरा कस तिथंच रूप समोर यायचं. दिवसभर तो कंटाळा न करता काम करत राहायचा. अंगातून घामाच्या धारा पडत असूनही थांबायचं त्याला ठावच नव्हतं. कामाच्या बाबतीत तो अतिशय मेहनती होता. त्यामुळे मला त्याचं काम आवडायला लागलं. मी त्याच्यासाठी सकाळचं आणि संध्याकाळचं जेवणाचा डब्बा भरून घ्यायचे. दोन्ही डब्बे मी त्याला एकदाच द्यायचे. तो मला मालकीनबाई म्हणून हाक मारायचा, पण मला ते काही फारच आवडत नव्हतं. सुरुवातीला मी त्याचं काही बोलणं फारच लक्षात घ्यायचे नाही, पण हळूहळू आमची ओळख चांगली होत गेली. दुपारी आम्ही एकत्र जेवण करायचो. तो विहिरीत उतरून पिण्यासाठी पाणी काढायचा. मी सारखी त्याच्याकडे पाहत राहायची. माझ्या पतीचं निधन झाल्यानंतर माझ्या आयुष्यात काही गोष्टी अपुऱ्या राहिल्या होत्या, त्यामुळे काही भावना, काही ओढ मनात येत होती. मी काही गोष्टी टाळायचा प्रयत्न करत होते, पण त्या आपोआप घडत होत्या.
हळूहळू मी त्याच्या जीवनाबद्दल माहिती घेऊ लागले. तेव्हा त्याने सांगितलं की माझ्या पाठीमागे कोणीच नाही, त्यामुळे माझं लग्न झालेलं नाही. मी असाच काही दिवस लोकांकडे मोलमजुरी करतो आणि माझं पोट भरतो. हळूहळू नांगरणी संपली आणि पाऊस पडल्यानंतर पेरणी सुरू झाली. आता शेतामध्ये आम्ही काही ऊस लागवड केली होती आणि एका शेतामध्ये कांदा पेरणी केली होती, तर बाकीच्या शेतामध्ये कडधान्य टाकले होते. पावसाळा सुरू असल्यामुळे पाऊस कधीही यायचा, आला की भरपूर यायचा, नाहीतर 8-8 दिवस सतत उन्हाळा असायचा. एके दिवशी सकाळी अनंत म्हणजे आमचा कामाचा गडी मला न्यायला घरी आला. मी जेवणाचा डब्बा भरून घेतला आणि त्याच्या बैलगाडीत बसून शेतात जायला निघाले. गाडीमध्ये बसून त्याच्यासोबत प्रवास करायला आणि गप्पा मारायला खूप छान वाटायचं. त्याचं बोलणं हे एखाद्या रांगड्या माणसासारखं, पण साधेपणाने भरलेलं असायचं, ते मला खूप भावायचं. मी आणि तो एकमेकांकडे कधी कधी चोरून पाहायचो. आमच्यात नकळत आकर्षण निर्माण झालं होतं. त्या दिवशी सकाळपासूनच आकाशात ढग दाटून आले होते. एक वायाची झुळूकही चांगली वाहू लागली होती. संध्याकाळी शेतातील काम उरकलं होतं. संध्याकाळचे 6:30 वाजले असतील. आता मला घरी जायचं होतं, तेव्हा मी त्याला बैलगाडीत बैल जोखायला सांगितलं, पण इतक्यात मोठ्या मोठ्या सरीसह जोरात पाऊस कोसळू लागला. मग मी झोपडीत गेले आणि तोही झोपडीत आला. पाऊस एवढा जोरात पडत होता की झोपडीतूनही थोडं थोडं पाणी आत येऊ लागलं होतं. हळूहळू रात्रही गर्द होत चालली होती. मी त्याला म्हटलं, आता मी घरी कशी जाणार? तो म्हणाला, बाईसाहेब, पाऊस कमी झाला की मी तुम्हाला घरी सोडून देतो. कितीही उशीर झाला तरी चालेल. जेवणाचा डब्बा आम्ही रात्री 8 वाजण्याच्या सुमारास उघडला. आम्ही दोघांनी जेवण केलं. सर्वत्र पाऊस पडत होता. आता घरी परतणं शक्यच नव्हतं. बाहेर कोरडी जागा नव्हती आणि झोपडीच्या बाहेरही पावसाचं थैमान चालू होतं. त्यामुळे त्यालाही बाहेर झोपायला पाठवणं शक्य नव्हतं. घरामध्ये एका दिवळीत एक छोटा दिवा मिणमिणत होता, पण त्याच्या भोवती त्याचा प्रकाश पडला होता. बाकी सर्वत्र घरामध्ये अंधार होता. तो म्हणाला, बाईसाहेब, मी इथे दरवाजात बसतो, तुम्ही आत झोपा. पण ते मला पटत नव्हतं. मी त्याला म्हणाले, तू झोपडीत एका कोप्यात झोप आणि मी दुसऱ्या कोप्यात झोपते.
त्याच्याकडे अंगावर घेण्यासाठी फारस काही नव्हतं. त्याच्याकडे असलेले काही कपडे त्याने मला अंथरायला दिले आणि अंगावर घेण्यासाठी एक गोधडी दिली. तो स्वतः एका गोणपटावर झोपून गेला. तो एकदम शांत झोपला होता, पण मला झोप येत नव्हती. त्याला पाहून मनात कसं तरी वाटत होतं. त्याच्याबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली होती. मी खूप वेळ झोपण्याचा प्रयत्न केला, पण झोपच लागत नव्हती. मला वाटलं, तो या अंधाराचा फायदा घेईल आणि माझ्याबरोबर वेडेवाकडं काहीतरी वागेल, पण तसं त्यानं केलं नाही. तो खूप प्रामाणिक होता. शेवटी मी त्याला हळूच हाक मारली, अनंत. तो उठला आणि म्हणाला, काय झालं बाईसाहेब? मी म्हणाले, पाणी असेल तर दे. तो पाणी घेऊन आला. मी त्याला बसायला सांगितलं. मग मी म्हणाले, हे बघ, तू शेतीकाम करणारा मेहनती माणूस आहेस, पण तुला असं नाही का वाटत की तुझंही लग्न व्हावं? तुला एखादी पत्नी असावी, तिच्यावर तू भरभरून प्रेम करावं, तुझं घर असावं, मुलंबाळ असावीत. तो थोडा विचार करून म्हणाला, खूप, बाईसाहेब, मला तसं वाटतं, पण माझं कोणीच नाही. परिस्थिती अशी आहे की लग्न वगैरे शक्य नाही. जर तुझी इच्छा असेल तर तू माझ्याशी लग्न करू शकतोस का? माझे हे शब्द झोपडीच्या शांत वातावरणात हळूवारपणे पसरले. माझंही कोणी नाही. माझ्या नव्याचं निधन झालं आहे. मला तू आवडतोस, अनंत. माझ्या ह्या शब्दांना उत्तर येण्यापूर्वीच झोपडीबाहेरचा पाऊस जणू काही हळूवार झाला, जणू काही निसर्गही ह्या क्षणाची प्रतीक्षा करत होता. अनंतच्या चेहऱ्यावरून निघालेली लाज जणू काही झोपडीतल्या मिणमिणत्या दिव्याच्या प्रकाशात चमकत होती. तो काहीसे खाली मान घालून मग हिमतीने माझ्याकडे पाहत म्हणाला, बाईसाहेब, मला कधीच स्वप्नातही विचारलं नव्हतं की खरंच तुम्ही एवढ्या सुंदर, सभ्य आणि मी फक्त एक. मी त्याचा वाक्य पूर्ण होऊ दिले नाही. माझा हात पुढे करत मी म्हटलं, अनंत, जीवनातील सभ्यतेचा अर्थ काय? तू जो मेहनती, प्रामाणिक आणि चांगला माणूस आहेस, तेच खरं सोनं आहे. माझ्या मनाला तू हवासा वाटतोस. त्याने हळूच माझा हात घट्ट धरला. त्याचा हात खरखरीत होता, शेतकामाच्या मेहनतीची साक्ष देत होता. पण तो उबदार होता, जीवनाची उष्णता देणारा. बाईसाहेब. संगीता. त्याने पहिल्यांदाच माझं नाव घेतलं. मलाही तुम्ही आवडता.
तुमची साधी राहणी, तुमचं माझ्यावरचं प्रेम, तुमची काळजी. ह्यासाठी मी किती दिवस भाकडेतोड कल्पनाच करत होतो. आमचे हात एकमेकांमध्ये गुंतले होते. झोपडीबाहेर पावसाचा आवाज हळूहळू संगीतासारखा वाटू लागला. मी त्याच्या जवळ सरकले. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, भीती, आश्चर्य आणि आनंदाने भरलेली. आजपासून आपण एक आहोत, अनंत, मी हळूच म्हटलं, माझं डोकं त्याच्या खांद्यावर ठेवत. कधी कोणाची चिंता नको. फक्त आपण दोघं. त्याने हळूच माझ्या केसांतून हात फिरवला. मी कधीच स्वप्नातही असं विचारलं नव्हतं. पण आता माझं सर्वस्व तुमच्यासाठी आहे. मी तुमचं जीवनभर रक्षण करेन. ह्या शब्दांनी झोपडीचं वातावरण भरून गेलं. आम्ही एकमेकांच्या सान्निध्यात बसलो होतो, दोन एकाकी हृदयं जी एकमेकांना आधार देत होती. पाऊस हळूहळू थांबत होता आणि त्याच्या ऐवजी झोपडीत प्रेमाची शांत गंभीरता पसरत होती. अनंतने हळूच माझा हात चुंबन दिला. तुम्ही माझ्यासाठी देवाचं वरदान आहात, तो म्हणाला, त्याचा आवाज भावनेने भरगच्च. मी त्याच्या उबेतील उष्णतेत अधिक कोसळले. नाही, अनंत, आपण एकमेकांसाठी वरदान आहोत. एकटेपणा संपला आहे. आता फक्त प्रेम आणि साथ आहे. रात्र हळूहळू वाढत होती, पण आमच्यासाठी ती कधीच पुरी होणार नव्हती. झोपडीबाहेर तारे चमकू लागले होते आणि चांदण्यांनी भरलेलं आकाश आमच्या नव्या जीवनाची साक्ष देत होतं. दोन हृदयं जी वर्षानुवर्षे एकाकी होती, ती आता एक झाली होती, एका अविभाज्य बंधनात गुंफली गेली होती. सकाळ झाल्यानंतर मी आणि तो गावातील एका मंदिरात गेलो आणि दोघांनीही लग्न केलं. आता आम्ही दोघं नवराबायकोसारखे राहतो. तो माझ्या घरी राहायला आला. गावातील लोकांनी नावे ठेवली, चर्चा केली, पण आम्हा दोघांना एकमेकांची गरज होती. आम्ही लोकांचा विचार केला नाही. आता आम्ही दोघं सुखात राहत आहोत. आम्हाला एक मुलगी झाली आहे, खूपच सुंदर. मित्रांनो, जीवन म्हटलं की संघर्ष येतोच, पण तो संघर्ष करायला जर एखाद्या साथीदाराची साथ मिळाली तर आयुष्य सोन्यासारखं होतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.